मित्रांनो, बरेच जण विचारतात की सर गोळा कसा फेकायचा आणि फेकण्यासाठी कुठली टॅक्टिस वापरायची. तर आज आपण जाणून घेऊया गोळा फेकताना कारवाई काय करायची किंवा कसा फेकायचा. प्रथम आता बघा, तुमचं ज्यावेळेस थांबताय तुम्ही ह्या स्टेप घेऊन थांबताय, म्हणजे जे सर्कल तुमचं गोळा फेकायचं आहे अंतर घेऊन थांबलेला आहे आणि गोळा कुठं घेतलेला आहे, तुम्ही ज्या हाताने फेकणार आहे त्याच्या बरखिलाफ हातात आहे. आता तुम्हाला गोळा काय करायचा, एकतर हवेत फेकून ज्या हातानं मास्टर हँड आहे तुमचा, ज्या हातानं गोळा फेकणार आहे त्या हातात गोळा घ्यायचा आहे. आता गोळा घेतलेला आहे, गोळा घेतल्यानंतर बघा गोळा कुठं ठेवलेला आहे, गोळा कुठं ठेवला आहे, राईट शोल्डरवरती ठेवला आहे, कारण हा मी हा माझा राईट हँड आहे, मास्टर हँड आहे. आणि गोळा पकडलाय त्यानं कसा पकडलाय की वरनं तीन फिंगर आणि साईडनं करगळीने अंगठा आणि मध्ये इथं खास ठेवलेली गोळ्याच्या आणि हाताच्या मध्ये. आता गोळा फेकताना एक तर तुम्ही स्टेप घेऊन फेका किंवा जागेवरनं फेका, जसं तुम्हाला जमतंय. आता आम्ही दाखवतो स्टेप घेऊन कसा गोळा फेकवला जातोय. हा गोळा स्टेप घेऊन या पद्धतीने फेकला जातोय. परंतु आता एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही गोळा थ्रो करताय, गोळा थ्रो करताना काय करायचं, तुम्हाला एलिव्हेशन गोळ्याला कमी पण द्यायचं नाही किंवा जास्त पण द्यायचं नाही. एलिव्हेशन काय देणार आहे तुम्ही, फोर्टी फाय डिग्रीत गोळा काय करणार आहे, फेकणार आहे. तर एक साधं बघून घ्या की पंचेचाळीस डिग्रीत गोळा कसा फेकतोय हा जवान. या पद्धतीने या पद्धतीने जर गोळा फेकला तर निश्चित तुमचा आउट ऑफ गोळा जाईल. आणि गोळा तुमचा वाढवण्यासाठी तुम्हाला पहिल्याच मी एक्सरसाइज टाकलेले आहेत, त्या चॅनलला जाऊन तुम्ही बघा, ते एक्सरसाइज आहेत जे की शोल्डर पॉवर वाढवण्यासाठी टाकल्यात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.